नमस्ते, मी शुभांगी एस जे आर्ट चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण राजलक्ष्मी साडी शिलाई करणार आहोत चाळीस इंच उंचीची. मापे पाहूया. कमरेपासून पायापर्यंतची उंची चाळीस इंच, शीटघेर आहे छत्तीस इंच, पायाचा बॉटम आहे सात इंच. त्यासाठी आपण अस्तर घेतलेला आहे दोन मीटर. अस्तरची घडी अशी ठेवलेली आहे. बंद भाग, घडीचा बंद भाग स्वतःच्या साईडने येईल अशा आपण दोन घड्या घेतलेल्या आहेत. अस्तरच्या दोन घड्या घेऊन उंचीनुसार अस्तर कट केलेलं आहे. चाळीस इंच उंचीच्या अशा आपल्याला दोन घड्या घ्यायच्या आहेत. कमरेकडील साईडकडून आपण बैठक भाग घेतलेला आहे. शीटघेरचा तिसरा भाग अधिक दोन इंच घेऊन बैठक भागाची खूण केलेली आहे. या खुणेवरती आपण शीटघेरचा तिसरा भाग घेऊन अशी खूण केलेली आहे. आता पुढे अडीच इंच घेतलेला आहे. शीटघेरच्या खुणेपासून पुढे अडीच इंच घेऊन सरळ रेषा आखून घेतलेली आहे. शीटघेरच्या खुणेपासून सरळ कमरेकडे रेषा आखून घेऊया. पुढे अडीच इंचावरच्या खुणेपासून दाखवल्याप्रमाणे असं गोल आखून बैठक भागाचा आकार दिलेला आहे. आता पायाचा बॉटम आहे सात इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन साडेसात वरती खूण केलेली आहे. या खुणेपासून शीटघेरच्या खुणेपर्यंत दाखवल्याप्रमाणे तिरपी लाईन आखून घेऊया. दाखवल्याप्रमाणे अस्तरवरती नऊवारीचे माप टाकून आखून कट करून घेतलेले आहे. आता आपण दोन घड्या घेतलेल्या आहेत, तर दोन पायासाठी दोन पायाचे दोन पॅटर्न आपल्याला इथे अस्तरचे तयार होणार आहेत. ते खोलल्यानंतर पाहूया असे दिसत आहेत. हे आपले दोन पायाचे दोन पॅटर्न खोलल्यानंतर असे दिसत आहेत. आता आपण साडी घेतलेली आहे. अस्तरचे पॅटर्न बाजूला ठेवून साडी घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण पदर घेऊया. उंचीच्या डबल उंचीच्या डबल पदर मोजून घेतलेला आहे. चाळीस अधिक चाळीस इथे ऐंशीवरती इथे पदरासाठी खूण केलेली आहे. तीच खूण आपण पायाकडील साईडने काठावरती केलेली आहे. आता हा पायाकडील साईडचा काठ असले आहे. पायाकडील साईडच्या काठाकडून इथे सतरा इंच पदर वाढवून घेतलेला आहे. पायाकडील साईडने फक्त पायाकडील साईडच्या काठावरती आपण सतरा इंच पदर वाढवून घेतलेला आहे. वरती कमरेच्या काठाकडून उंचीच्या डबल म्हणजे ऐंशी इंच पदर आहे व दाखवल्याप्रमाणे अशी तिरपी लाईन आखून पदर कट केलेला आहे.
आता या कट केलेल्या तिरप्या भागावरती आपल्याला छोट्या छोट्या प्लेट घ्यायच्या आहेत. प्लेटची तोंडं कमरेच्या काठाकडे मोडतील अशा आपण ह्या प्लेट बनवला बनवल्या आहेत. आता आपण पदर शिलाई करून घेऊया. हा आपला पायाकडील साईडचा काठ आहे व कमरेकडील काठाकडे प्लेटची तोंडं वरती कमरेकडे मोडतील अशा आपण या तिरप्या पदरावरती प्लेट बनवलेल्या आहेत. प्लेट शिलाई केल्यानंतर त्या अशा दिसत आहेत, पाहू शकता. हा आपला पदर शिलाई केल्यानंतर असा दिसत आहे. शिलाई करताना साडीचा पदर खूप इकडे तिकडे जास्त फुगेल यासाठी आपण इथे पिन लावून अशा प्लेट बनवून घेतलेल्या आहेत पदराच्या. आता साडीचा नेसता पदर घेतला, त्यावर आपण अस्तरचे अस्तर कट केलेले आपण दोन पॅटर्न असे ठेवलेले आहेत. पायाकडील साईडच्या काठावरती पायाचे बॉटम अस्तरचे पायाचे बॉटम येतील असा आपण अस्तर ठेवलेला आहे. जसं अस्तर आहे तसंच आपण साडीचा कपडा आखून कट केलेला आहे. फक्त कमरेकडील साईडने साडीचा कपडा आपण वाढवून ठेवलेला आहे. वाढवून घेतलेला आहे सहा इंच. साडीचा कपडा सहा इंच वरती वाढवून घेतलेला आहे. आता आपण हे अस्तर आणि साडीचा कपडा शिलाई करताना पायाचे बॉटम शिलाई करून घेऊया. अस्तरचा कपडा अर्धा इंच आतल्या साईडने दुमडलेला आहे व साडीच्या काठावरती असा आपण अस्तरचा पॅटर्न शिलाई केलेला आहे. हे आपले पायाचे बॉटम शिलाई करून झालेले आहेत. आता आपण अस्तरच्या कमरेकडील साईडने साडीचा कपडा सहा इंच वाढवून घेतलेला आहे, तो आपण इथे या बैठक भागावरती शिलाई करणार आहोत. हा साडीचा कपडा वाढवून घेतलेला असा आपण अस्तरवरती काठ शिलाई करून घेऊया. त्यानंतर जेवढ्या आपला शिल्लक कपडा आहे त्याच्या आपण इथे तीन चार जेवढ्या येतील तेवढ्या प्लेट बनवायच्या आहेत. तर इथे आपण चार प्लेट बनवणार आहोत. इथे पाहू शकता कॉर्नरवरती असं आपल्याला पकडून जेवढा शिल्लक कपडा आहे त्याची शेवटची प्लेट बनवून असा आपण हा बैठक भागाचा आकार शिलाई करायचा आहे दाखवल्याप्रमाणे. आता आपण पायाकडील साईडच्या काठाकडून साडी व अस्तर असं व्यवस्थित पकडून जेवढ्या आपल्या साडीचा कपडा शिल्लक असेल तर वरती इथे वरच्या साईडला आपल्याला छोटीशी प्लेट घ्यायची आहे व साडीचा कपडा व अस्तर एकसारखं पकडून अशी पायाच्या बॉटमपर्यंत शिलाई केलेली आहे. आता याच पॅटर्नच्या दुसऱ्या साईडने शिलाई करताना आपण पायाच्या बॉटमकडून सुरुवात करणार आहोत. तर हा पायाचा बॉटम आहे आणि या साईडने आपण शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. अस्तरचा कपडा व साडीचा कपडा एकसारखा पकडून वरती जो साडीचा कपडा शिल्लक असेल तो वरती इथे बैठक भागाच्या आकाराच्या खाली दोन इंच खाली अशी छोटीशी प्लेट घेऊन तो कपडा आपल्याला असा शिलाई करायचा आहे. त्यानंतर बैठक भागावरती दाखवल्याप्रमाणे जेवढ्या आपण दुसऱ्या साईडने म्हणजे चार प्लेट आपण दुसऱ्या साईडने घेतलेले आहेत तेवढ्याच आपल्याला या साईडने सुद्धा चार प्लेट घ्यायच्या आहेत. दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपण व्यवस्थित कपडा पकडून अशा आपण चार प्लेट घेतलेल्या आहेत. तसंच कमरेच्या साईडने सुद्धा आपण साडीचा कपडा व अस्तरचा कपडा एकसारखा पकडून शिलाई करून घेतलेला आहे. या पॅटर्नप्रमाणेच आपण दुसरा पॅटर्नही शिलाई करून घेतलेला आहे. दोन्ही पॅटर्न शिलाई केल्यानंतर असे दिसत आहेत. आता आपण समोरचा घेर बनवणार आहोत. समोरचा घेर बनवण्यासाठी नेसत्या पदराकडून उंची घेतलेली आहे चाळीस इंच व चाळीस इंचावर सरळ नऊ इंच अशी सरळ रेषा घेऊन खूण केलेली आहे. आता या खुणेपासून जेवढी आपली साडी आहे तेवढी आपण अशी दोरीच्या साहाय्याने, टेपच्या साहाय्याने तिरपी साडी लाईन आखून घेऊ शकतो. मात्र ज्यावेळेस आपल्याकडे भरपूर साडी शिल्लक असेल आणि जागा नसेल त्यावेळेस आपण अशी नऊ नऊ इंचावरती अशी आपण खूण केलेली आहे. चाळीस इंच उंचीवर नऊ नऊ इंचावरती आपण अशा खूण केलेल्या आहेत एकसारख्या मापा मापावर. तर पहिल्या खुणेवरती इथे तीन इंच खाली खूण करून घेतलेली आहे. त्यानंतर नऊ इंचावर दुसरी खूण आहे, तिथे आपण तीनमध्ये आणखी तीन मिळून सहा इंचावरती आपण दुसरी खूण केलेली आहे. तिसरी खूण आपण त्यामध्ये सहा इंचामध्ये तीन इंच मिळून नऊ इंचावरती घेतलेली आहे. प्रत्येक प्लेटमध्ये प्रत्येक खुणेवरती आपण तीन इंच खालच्या साईडला सा खूण वाढ वाढवलेली आहे. त्यामुळे इथे आपल्या खुणा तिरप्या लाईनमध्ये अशा आलेल्या आहेत. जर आपल्याकडे भरपूर लांब पट्टीच्या सहाय्याने किंवा टेपच्या सहाय्याने आपण अशी तिरपी लाईन आखू शकत नसल तर अशा छोट्या छोट्या खुणा करून तुम्ही अशी तिरपी लाईन तयार करू शकता. अगदी कमी जागेमध्ये टेबलवर सुद्धा दाखवल्याप्रमाणे अशा तिरप्या खुणा केलेल्या आपण जोडलेल्या आहेत.
तसंच प्रत्येक साडीच्या वेगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धती दाखवलेल्या आहेत. तुम्हाला जी सोपी वाटते त्या पद्धतीने समोरचा घेर बनवू शकता. दाखवल्याप्रमाणे इथे पाहू शकता नऊ इंचावरती आपण सरळ खूण केलेली आहे. त्यानंतर तीन इंच खालच्या साईडला खूण करून घेतली आणि इथे आपली तिरपी लाईन तयार झाली. आता आपण इथपर्यंत मोजून घेतलेलं आहे. आपल्याकडे शिल्लक साडी आहे तर आणखी थोडंसं आपण काट इथे असा शिल्लक घेणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे अशी आपण तिरपी लाईन आखून समोरच्या घेरसाठी कट केलेली आहे. या तिरप्या लाईनवरती आपण साडी कट केलेली आहे. वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आणि खूप साऱ्या पद्धतीने आपण साड्या शिलाई केलेल्या आहेत चॅनलवरती. चॅनलवरती जाऊन पाहू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर आता आपण समोरचा घेर बनवणार आहोत. समोरचा घेर बनवण्यासाठी असा आपण तिरप्या लाईनमध्ये कपडा कट करून घेतलेला आहे, तो असा दिसत आहे, पाहू शकता. ज्या साईडने आपण इथे उंची घेतलेली आहे, कमरेपासून पायापर्यंतची उंची चाळीस इंच घेतलेली आहे, त्या साईडने अशी पहिली प्लेट घेतलेली आहे. काठाच्या साईडने आपण झिगझॅग प्लेट घेतलेली आहे. त्यानंतर वरती आपण नऊ इंच समोर कपडा सोडून ही आपली प्लेट घेतलेली आहे. वरच्या साईडने एकसारखा कपडा प्लेट सारखी आली पाहिजे. दुसरी प्लेट घेतल्यानंतर दोन्ही प्लेटमध्ये आपण समोर अंतर ठेवलेलं आहे, तेवढीच प्लेट समोरच्या साईडने वाढवून घेतलेली आहे. इथे पाहू शकता. पुन्हा प्लेट घेताना, तिसरी प्लेट घेताना आपण इथे पाहू शकता दोन प्लेटमध्ये आपण जेवढं अंतर ठेवलेलं आहे तेवढे आपली प्लेट बाहेर पहिल्या प्लेटपेक्षा बाहेर आहे इथे. व प्रत्येक प्लेटवरती आपण बॉलपिन लावून घेतलेली आहे. प्लेट जास्त इकडे तिकडे सरकू नये. प्रत्येक प्लेटची रुंदी एकसारखी आहे. प्रत्येक प्लेटवरती पिन लावून घेतलेली आहे. दोन्ही प्लेटमध्ये जेवढा आपण अंतर घेतलेला आहे, समोर अर्धा इंच अर्धा इंच अंतर घेतलेलं आहे, तेवढं आपली प्लेट बाहेरच्या साईडने पहिल्या प्लेटपेक्षा बाहेर दिस दिसत आहे. आता दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपण समोरचा घेर बनवलेला आहे. लास्टची प्लेट पाहू शकता. असा समोरचा शिल्लक कपडा कट करून इथे शिलाई करून घेऊया. त्यानंतर उंचीनुसार आपण समोरचा घेर मोजून आखून घेतलेला आहे. अस्तरचा पॅटर्न घेऊन अस्तरच्या पॅटर्नचा बैठक भाग इथे समोरच्या घेरवरती आखून कट करून घेतलेला आहे.
उंचीमध्ये थोडासा कमी जास्त कपडा असेल तोही कट करून घेतला. त्यानंतर शेवटच्या प्लेटला आपण इथे शिलाई करून घेतलेली आहे काठा काठावरती व समोरचा घेर असा शिलाई केलेला आहे. सगळ्या प्लेट व्यवस्थित एका जागेवर राहतील. समोरच्या प्लेटचा जो गॅप घेतलेला आहे आपण तोही व्यवस्थित राहील अशा पद्धतीने असा समोरचा घेर वरच्या साईडने शिलाई केलेला आहे. आता आपण काष्टा कट करूया. उंची अधिक पाच इंच, काठाच्या साईडने आपण उंची घेतलेली आहे चाळीस इंच व पाच इंच वाढवून घेतलेला आहे. उंची अधिक पाच इंच घेऊन अशी खूण करून साडी कट करून घेतली. आता दाखवल्याप्रमाणे असे समोरासमोर येतील असे काठ ठेवलेले आहेत व दोन्ही काष्टे डबल काष्टा आपण कट करणार आहोत तर दोन काठ असे ठेवलेले आहेत. मध्यावरती अगदी समान अंतरावरती आपण साडी कट केली. हे आपले दोन काष्टे असे तयार झालेले आहेत. कमरेकडील साईडने अस्तरचा पॅटर्न घेऊन बैठक भाग आखून घेतला व आखून घेतलेला बैठक भाग कट करून घेतलेला आहे. हा आपला काष्ट्याचा कमरेकडील साईडचा भाग झालेला आहे. त्यानंतर पायाकडील साईडच्या भागाकडून इथे सहा इंचावरती खूण केलेली आहे. तिथे आपण असा गोल राऊंड आखून कट केलेला आहे. हा आपला पायाकडील साईडचा भाग आहे. असे आपले दोन काष्टे तयार होतील. तर ही साडी आपण चार पॅटर्नमध्ये तयार केलेली आहे. पाहू शकता काष्टा, समोरचा घेर, अस्तरचे दोन पॅटर्न आणि पदर. आता आपण साडी शिलाई करायला घेऊया. अस्तरच्या दोन पॅटर्नमधून एक पॅटर्न घेतलेला आहे. मी कमरेच्या साईडने बसलेली आहे तर माझ्या उजव्या हाताकडून जो बैठक भाग आहे तिथे आपण पदर शिलाई करणार आहोत. उजव्या हाताच्या बैठक भागावरती आपण पदर शिलाई करणार आहोत. बैठक भागाच्या खाली फक्त आपला काट येईल असा आपण पदर शिलाई केलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे आपला पदर शिलाई करून झाला. याच पॅटर्नच्या दुसऱ्या बैठक भागावरती आपण समोरचा घेर शिलाई करणार आहोत. तर समोरच्या घेरवरती आपण बैठक भागाचा आकार आखवलेला आखून घेतलेला आहे. तो जसा आहे तसाच आपण इथे शिलाई केलेला आहे. तर पायाच्या बॉटमपर्यंत अस्तर पायाच्या बॉटमपर्यंत समोरचा घेर व पॅटर्न असा शिलाई केलेला आहे, पाहू शकता.
आता आपण अस्तरचा दुसरा पॅटर्न घेतलेला आहे व समोरासमोर दिसत आहेत ते बैठक भाग आपण शिलाई करणार आहोत. फक्त बैठक भाग शिलाई करायचा आहे. या पॅटर्नचा फक्त बैठक भाग शिलाई करायचा आहे. तर दाखवल्याप्रमाणे आपण इथे अस्तरचे दोन्ही पॅटर्न जोडले जातील. शिलाई केलेले पॅटर्न असे दिसतील व दोन्ही पॅटर्न जोडलेल्या बैठक भागावरती समोरचा घेर आलेला आहे आपला, इथे पाहू शकता. आता आपण काष्टे घेतलेले आहेत, काष्टे शिलाई कसे करायचे ते पाहूया. एक काष्टा आपण या साईडने ठेवलेला आहे, पाहू शकता. इथे बैठक भाग जसा आहे तसा शिलाई करून घ्यायचा आहे. बैठक भाग आपण आखून कट करून घेतलेला आहे काष्ट्यावरती. त्यानंतर खाली आपण अशा प्लेट बनवून काष्टा शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे बैठक भागाचा आकार जसा आहे तसाच आपण शिलाई केलेला आहे. त्यानंतर इथे पाहू शकता आपण प्लेट बनवलेले आहेत, छोट्या छोट्या प्लेट बनवलेल्या आहेत. प्लेटची तोंड कमरेकडे मोडतील अशा आपण प्लेट बनवे बनवलेल्या आहेत. छोट्या छोट्या प्लेट घेऊन हा काष्टा असा शिलाई करायचा आहे. काठाच्या साईडने जेवढा काठ आहे तेवढा आपण न प्ले प्लेट न बनवता शिलाई केलेला आहे. आता आपण दुसऱ्या साईडचा काष्टा पाहूया. हा आपला काष्टा शिलाई करून झालेला आहे. दुसरा काष्टा आपण पदर शिलाई केलेल्या बैठक भागावरती असा ठेवलेला आहे व खाली पायाकडून पायाकडील साईडच्या काठाकडून आपण हा काष्टा शिलाई करणार आहोत. पाहू शकता पायाकडील जो पायाचा बॉटम आहे त्या साईडने आपण काष्टा शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. काठ घेतलेला आहे, जसा काठ आहे तसाच आपण शिलाई केलेला आहे न प्लेट घेता. त्यानंतर आपण चार इंचाच्या पुढे प्लेट घ्यायला सुरुवात केलेली आहे. अशा छोट्या छोट्या प्लेट बनवून हा काष्टाचा शिल्लक कपडा आपण इथे असा प्लेट बनवून शिलाई केलेला आहे. त्यानंतर बैठक भागापर्यंत आपण इथे अशा प्लेट घेतलेल्या आहेत व वरच्या साईडला आपला बैठक भागाचा आकार आखून कट केलेला आहे आपण काष्ट्यावरती, तो जसा आहे तसाच शिलाई केलेला आहे. इथे पाहू शकता आपले सगळे पॅटर्न असे एक लाईनमध्ये जोडले गेलेले आहेत. समोरचा घेर इथे मध्यापासून पुढे दोन इंचावरती आपली पहिली प्लेट येईल. मध्यापासून पुढे उजव्या पायावरती दोन इंच पुढे प्लेट येईल असा आपण समोरचा घेर कमरेला शिलाई करून घेतलेला आहे. हे आपले सगळे पॅटर्न जोडले गेलेले आहेत. आता पदर शिलाई केलेल्या बैठक भागावरती आपण एक काष्टा शिलाई केलेला आहे. तर हा बैठक भाग उचलून दुसऱ्या काष्ट्याच्या बैठक भागावरती असा ठेवून फक्त बैठक भाग शिलाई करणार आहोत.
इथे फक्त बैठक भाग शिलाई केलेला आहे. आता आपले दोन्ही बैठक भाग जॉईंट झालेले आहेत. त्यानंतर आपली साडी अशी दिसत आहे, पाहू शकता. दोन्ही बैठक भाग आपले शिलाई करून झाल्यानंतर अशी आपली राऊंडमध्ये साडी तयार झालेली आहे. आता आपण पायाचा बॉटम घेऊया. पायाच्या बॉटमच्या दोन्ही बाजू अशा दोन्ही हातात पकडून आछा आतल्या साईडने जोडलेले आहेत, पाहू शकता. दोन्ही बाजू जोडत आपण मध्यापर्यंत घेऊया. जेवढी साडी आतमध्ये आहे पदर वगैरे आपण वरच्या साईडने कमरेच्या साईडने वरती काढली तरी चालेल. तर इथे दोन्ही अशा बाजू मध्यापर्यंत जोडून दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत अशी शिलाई करून घेऊया. पायाच्या बॉटमच्या दोन्ही बाजू अशा जोडलेल्या आहेत व दोन्ही बाजू जोडत आपण मध्यापर्यंत शिलाई करून घेऊया. मध्यापर्यंत जोडल्यानंतर पाहू शकता हा आपला दुसरा पायाचा पॅटर्न तयार सुरू झालेला आहे व त्याच्याही दोन्ही बाजू जोडत पायाच्या बॉटमकडे आपण साडी आणलेली आहे. अशी ही आपली आतल्या साईडने नऊवारीच्या आतल्या साईडने कॉटनच्या अस्तरची सलवार तयार होते, पाहू शकता. साडी आपण बाहेर काढून घेऊया. बाहेर काढल्यानंतर साडी आपली अशी तयार झालेली आहे. मागच्या साईडने जो का काष्टा आहे तो शिलाई करून घेऊया. समोरचा घेर आपण कमरेला शिलाई केलेला आहे तसाच मागचा काष्टा आपण शिलाई करून घेऊया. काष्ट्याचे काठ असे ठेवलेले आहेत, समोरासमोर तोंड येतील असे ठेवलेले आहेत. त्यानंतर कमरेच्या साईडकडून इथे आठ इंचावरती आपण अशी सरळ रेषा आखून खूण केलेली आहे. जेवढी आपल्याला काष्ट्याची रुंदी ठेवायची आहे तेवढी ठेवू शकता. इथे आठ इंचावरती शिलाई बंद करून सुई आतल्या साईडने ठेवलेली आहे व साडी फिरवून पुन्हा आपण शिलाई कमरेकडे घेतलेली आहे. अशा पद्धतीने हा आपला काष्टा शिलाई झालेला आहे. आता काष्ट्याचा काठाच्या मागचा जो शिल्लक कपडा आहे तो आपण असा काठापेक्षा छोट्या छोट्या प्लेट बनवून कमरेला असा पिन लावून घेतलेला आहे, पाहू शकता. काठापेक्षा छोट्या छोट्या प्लेट बनवायच्या आहेत. असा हा आपण काष्टा कमरेला शिलाई करून घेऊया. कमरेला शिलाई करताना काष्ट्याचा जो वरचा काठ आहे तो आपल्याला एक इंच वरती असा सरकून घ्यायचा आहे. पिन काढून घेऊया. फक्त काठ काष्ट्याचा काठ एक इंच आपण वरती कमरेच्या कपड्यापेक्षा वरती सरकून घेतलेला आहे व काष्टा आपण असा शिलाई केलेला आहे. वरती शिल्लक घेतलेला काष्टा हा आपण वरच्या साईडचा काष्टा कट करून घेतलेला आहे. असा आपला काष्टा शिलाई झालेला आहे, समोरचा घेर शिलाई झालेला आहे. आता आपण कमर बेल्ट लावणार आहोत. कमर बेल्ट लावण्यासाठी काठ घेतलेला आहे. जेवढी आपली तयार कमरघेरची रुंदी आहे तेवढा आपण काठ घेतलेला आहे. काठाच्या दोन्ही साईडने अशी शिलाई करून घेतलेली आहे. तसंच उजव्या पायाच्या मध्यावरती आपण इथे खून केलेली आहे. कमरबेल्टसाठी घेतलेला काठ असा साडीच्या आतून आपण शिलाई केलेला आहे. साडीच्या आतल्या साईडने आपण इथे समोरच्या घेरपेक्षा पुढे सात इंचावर खून केलेली आहे. तिथपासून कमरबेल्ट लावायला सुरुवात केलेली आहे. कमरबेल्ट साडीच्या आतल्या साईडने लावलेला आहे. आतल्या साईडने लावलेला हा काठ, शिलाई केलेला काठ असा वरच्या साईडने दुमडल्यानंतर आपली साडीच्या काठाची डिझाईन अशी वरती आलेली आहे. पाहू शकता समोरच्या साईडने खूप छान अप्रतिम अशी सुंदर दिसत आहे. पाहू शकता असा आपण काठ शिलाई करू कमरबेल्ट शिलाई केलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे सुंदर असा कमरबेल्ट आपला तयार झालेला आहे. आजच्या साडी शिलाईचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, मैत्रिणीसोबत नातेवाईकांसोबत शेअर करा. आणि जर तुम्हाला वेगळे वेगळे साड्यांचे प्रकार पाहायचे असतील, साडी शिलाई, साडी ड्रेपिंग, खूप सारे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तसंच बऱ्याच व्हिडिओच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. आता आपण समोरचा घेर बनवणार आहोत, तर राजलक्ष्मी घेर बनवणार आहोत. त्यासाठी आपण समोर अशा प्लेट बनवलेल्या आहेत. प्रत्येक प्लेटवरती आपण पिन लावलेली आहे, पाहू शकता. वरच्या प्लेटची पिन अशी काढली आणि प्लेट अशी आपण वरच्या साईडला अशी दुमडली. आता आपल्याला इथे सुई धाग्याच्या सहाय्याने टाचून घ्यायचं आहे, जिथे वरती पिन लावलेली आहे तिथे. पुन्हा दुसरी प्लेट घेतली, दुसऱ्या प्लेटची पिन काढून आपण वरती इथे लावलेली आहे, पाहू शकता. पहिल्या प्लेटपेक्षा दुसरी प्लेट आपण अर्धा इंच बाहेर ठेवलेली आहे, इथे पाहू शकता. तिसरी प्लेट घेताना पुन्हा आपण पहिल्या प्लेटपेक्षा थोडीशी बाहेर घेतलेली आहे. जेवढ्या आपली काठाची बॉर्डर आहे लाल कलरची तेवढी आपण प्लेट बाहेर घेतलेली आहे व वरच्या साईडने पिन लावलेली आहे. जिथे आपण पिन लावलेली आहे तिथे आपण आता सुई धाग्याने टाचून घेऊ शकतो. दाखवल्याप्रमाणे प्रत्येक प्लेटमध्ये सारखे अंतर ठेवून आपण या समोरच्या राजलक्ष्मी घेरचा असा अशा प्लेट बनवलेल्या आहेत.
तर दाखवल्याप्रमाणे आपला समोरचा घेर खूप सुंदर अप्रतिम असा दिसत आहे. तर आजची ही आपली साडी तयार झालेली आहे. आजच्या साडीचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा, नातेवाईकांसोबत शेअर करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला, धन्यवाद.